पुढची बातमी, श्री तुळजाभवानीचा उल्लेख भारत माता करण्यावरून मंदिर संस्थानचे दोन्ही पुजारी मंडळं आमने सामने आली आहेत. मंदिर संस्थानाकडून पुजाऱ्यांना दिलेल्या पत्रामध्ये तुळजाभवानीचा भारत माता असा उल्लेख करण्यात आला होता. यानंतर भोपे पुजारी मंडळानं भारत माता शब्दावर आक्षेप घेतला, तर पाळीकर पुजारी मंडळानं भारत माता म्हणायला वावगं काय, हरकत काय अशी भूमिका घेतली. भोपे पुजारी मंडळ आणि पाळेकर पुजारी मंडळ या दोन्ही पुजारी मंडळांमध्ये मतभिन्नता असल्यामुळे आता नव्या वादाला सुरुवात झाली आहे. तुळजाभवानीच्या दर्शनाला देशभरातून भाविक येतात, त्यामुळे भारत माता म्हणणं चुकीचं नाही अशी भूमिका पाळीकर पुजारी मंडळाची आहे. तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक अखंड पीठ आहे, त्यामुळे तिला भारत माता म्हणता येणार नाही असं भोपे पुजारी मंडळाचं म्हणणं आहे. chhatrapati shivaji महाराजांना भवानी तलवार देतानाचं शिल्प साकारण्यासाठी मंदिर संस्थांनी पुजारी मंडळाकडून मत मागवलं होतं. या पत्रामध्ये तुळजाभवानीचा भारत माता असा उल्लेख करण्यात आला आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असलेले श्री तुळजाभवानी देवी ही स्कंद पुराण व मार्कंडेय पुराणाच्या आधारावर सबंध देशभरातून येणारे भाविक भक्त यांची ही कुलस्वामिनी असून कुलदैवत आहे. सर्व जाती धर्माचं कुलदैवत असल्यामुळं सबंध देशभरातून तुळजाभवानी देवीला भक्तवर्ग मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यामुळं या तुळजाभवानी देवीला भारत माता म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही भारतमाता असू शकत नाही, कारण की स्वातंत्र्यवीरांनी एक भार भारताच्या नकाशाला एक मातेचं स्वरूप देऊन ही काल्पनिक भारत मातेचं जे शिल्प उभा केलंय त्याला तुळजाभवानीची तुलना करून मूळ तुळजाभवानीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मंदिर संस्थांकडून होत आहे. मुळात भारत माता आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी हे दोन्हीही वेगवेगळा प्रकार असू शकतो.
दरम्यान तुळजाभवानी देवीचा भारत माता असा उल्लेख असलेलं पत्र मागे घेण्यात आलंय. संघर्ष पेटण्याच्या शक्यतेनं तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून हे पत्र मागे घेण्यात आलंय. भोपे पुजारी मंडळाच्या आक्षेपानंतर मंदिर संस्थानाकडून सुधारित पत्र जारी करण्यात आलंय.